पाटण आणि कराड तालुक्यामध्ये पावसानं उघडीप दिली असून कोयना पाणलोट क्षेत्रात आज चौदा ऑगस्ट रोजी बुधवारी सकाळी आठ वाजेपर्यंत नव्वद पॉईंट सदुसष्ट टीएमसी इतका पाणीसाठा उपलब्ध झालाय. दरम्यान उद्या स्वातंत्र्य दिन असल्यानं यानिमित्त कोयना धरणावर आकर्षक लेझर शो मधून तिरंगा साकारण्यात आलाय. सध्या छोट्या नद्या, ओढे आणि नाल्यांमधून प्रति सेकंद सरासरी फक्त एक हजार दोनशे चौतीस क्युसेक्स पाण्याची आवक कोयना धरणामध्ये सुरू आहे. कोयना धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी चौदा पॉईंट अठ्ठावन्न टीएमसी पाण्याची गरज आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. कोयना धरणातील पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं वाढ होऊन पाणीसाठ्यानं नव्वद टीएमसीचा टप्पा पार केलाय. त्यामुळं एकशे पाच पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी साठवण क्षमता असणारं कोयना धरण ऑगस्ट महिन्यातच पूर्ण क्षमतेनं भरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. आज बुधवारी सकाळपर्यंत कोयनानगर येथे एक मिलीमीटर पर्जन्यमान झालंय, तर नवजा येथे तीन मिलीमीटर आणि महाबळेश्वरला एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट पंधरा टक्के झालाय. धरणामध्ये पाण्याची आवक कमी आहे, तर सध्या धरणातून पूर्णपणे विसर्ग बंद करण्यात आला आहे. विद्युत रोषणाईमुळे कोयना धरणाच्या सौंदर्यामध्ये आणखीनच भर पडली आहे. विद्युत रोषणाईच्या दृश्याची चित्रफीत ही कोयना धरण व्यवस्थापनानं समाज माध्यमांवर प्रदर्शित केली आहे. त्याला मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. असा हा सुखद अनुभव घेत या उपक्रमाचं लोकांकडून कौतुक देखील होत आहे. या अभिनव उपक्रमामध्ये प्रामुख्यानं कोयना धरण व्यवस्थापनाचे कार्यकारी अभियंता नितीश पोद्दार, उपअभियंता आशिष जाधव आदी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक होत आहे. Hemant Patil, zoom on news, Satara.